पूरग्रस्तांना हातभार म्हणजे देवाभाऊंचा आधार. भाजपा अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश सचिव फारुखभाई जमादार यांच्या वतीनं मोहोळ तालुक्यातील पूरग्रस्तांना अन्नचारा, जीवनावश्यक किराणा वस्तूंचे चार ट्रक साहित्य भरून आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून भाजपा अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश सचिव फारुखभाई जमादार यांच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यात सीना नदीकाठ आणि मोहोळ तालुक्यात पूरग्रस्तांना SANGLI येथून मदत पाठवण्यात आली. नागरिकांचे घरशेती अक्षरशः पुराच्या पाण्याखाली जाऊन मोठे नुकसान झालेले आहे. हे बघून माणुसकीच्या नात्याने भाजपा अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश सचिव फारुखभाई जमादार यांच्या वतीने तातडीची गरज या अन्न, जीवनावश्यक किराणा वस्तूंचे किट, चारा अशी मदत चार ट्रकमधून पाठवण्यात आली. यावेळी SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे, सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर, सुनीलदादा गाडगीळ, सत्यजित देशमुख, समितदा कदम, सम्राट बाबा महाडिक, प्रकाश मामा ढंग यांच्यासह अनेक मान्यवर भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आमचे बंधू आणि मिरजेचे उद्योगपती आणि बऱ्याचशा उद्योगामध्ये असणारे आणि महाराष्ट्र राज्य अ, अल्पसंख्याक बी जे पी अल्पसंख्याक सेलचे सचिव माननीय फारुखभाई मुसा जमादार यांच्या वाढदिवसानिमित्त एफ एम जी ग्रुप आणि त्यांचे सर्व मित्रमंडळांनी आपल्यासाठी खाऊ आणलेला आहे. तुम्ही हे त्याने आणलेलं जे प्रेझेंट आहे ते एक्सेप्ट करावं आणि फारुखभाईंसाठी प्रार्थना करावी अशी मी सर्व मित्रमंडळाच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. आणि या अ, समयी फारुखभाईंना चांगलं आयुष्य, नि- निर्धारित आयुष्य आणि निरोगी आयुष्य मिळावं अशी अल्लाचरणी प्रार्थना करतो आणि तुम्ही सर्वांनी त्यांच्यासाठी प्रार्थना करावी ही विनंती करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.